5व्या 6व्या वर्षी मला अपंगत्व आलं. जीवनच ही अडचणीचं असल्यामुळे लंगडं म्हणून चिडवणं, या बऱ्याच वडिलांपासून जर त्यावेळेस तुम्ही तोडत असाल.
पाय थांबले तरी स्वप्न नाही थांबली. हात कापले तरी मेहनत कमी नाही झाली. विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आशेचा दीप लावला. अडथळा नाही, प्रयत्न मोठा हा धडा शिकवला. स्वतःचं दुःख हसण्यात लपवून इतरांचं जीवन उजळवलं मनापासून. आजही तो शिक्षक गावात ओळखला जातो. तो अपंग नाही, तो प्रेरणा आहे, असं प्रत्येकजण सांगतो. अडथळे आले तरी पाऊल मागे घेतले नाही. संघर्ष करून अनेक पुरस्कार आपल्या झोळीत घेतले. गावागावातून सन्मानाचा पुष्पहार चढला. विद्यार्थ्याच्या प्रेमाने खरा मानाचा मुकुट सजला. तो फक्त शिक्षक नाही, प्रेरणेचा झरा आहे. यश हे अपंगत्वातून हरवून कसं मिळवायचं याचं जिवंत उदाहरण आहे. रामकिसन चौरे सर म्हणजे धैर्याची ओळख. अपंगत्व नाही ही तर यशाची पहिली पायरी, हीच त्यांची खरी ओळख.
नमस्कार मंडळी, तर तुम्ही पाहता एक आज असा पॉडकास्ट जिथे दया नाही, सन्मान मिळतो. शरीर थोडं अपूर्ण असलं तरी मनाचं बळ एवढं की ते आज हजारो विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवत आहे. तर एका आदर्श व्यक्तिमत्वाशी चला आपण संवाद साधूया. तर गुरुजी, सुरुवात इथून करूयात. आपलं बालपण कसं गेलं आणि तुम्हाला कोणकोणत्या अडचणीला सामोरं जावं लागलं?
बालपणाबद्दल जर बोलायचं झालं तर एका ऊसतोड कामगाराच्या आणि मोलमजुरी करणाऱ्याच्या घरामध्ये जर जन्म होत असेल तर हे वेगळं सांगण्याची गरज नाही समजा. त्यामध्ये माझं बालपण आनंदात चालत असताना, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चालत असताना, हा हसण्या खेळण्या बागडण्याच्या वयामध्ये मी अपंग झालो. मग बाहेर अंगणात खेळत असताना कुणी लंगडं म्हणून चिडवणं, या बऱ्याचशा गोष्टीला मी सामोरं गेलो. आणि मग आमच्या आईवडिलांनी मग ते निर्णय घेतला की बाबा आता शाळा टाकायचं आहे. मग शाळा टाकल्याच्या नंतर पहिलीला सोनीमोहा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये माझं शिक्षण झालं. पण त्यानंतर पुन्हा असं झालं की आईवडिलांना ऊसतोडणीसाठी दिवाळीच्या नंतर जावं लागत होतं. मग इथं ठेवायचं कुणाला आणि एक आदू अपंग असलेला मुलगा कोण सांभाळणार, हा एक प्रश्न मोठा होता. आणि म्हणून आमच्या आईवडिलांना कुठून तरी एक माहिती मिळाली की अंबाजोगाईला चांगलं एक हॉस्टेल आहे, तिथं चांगल्या पद्धतीनं शिकवलं जाईल तुमच्या मुलाला, असं म्हणून ते माहिती मिळाल्याच्या नंतर मला तिथं दाखल केलं, तिथं प्रवेश दिला गेला. आणि प्रवेश दिल्याच्या नंतर मी पुढचं शिक्षण माझं समजा अंबाजोगाई या ठिकाणी गेलं. आणि पण ज्यावेळेस अपंग झालो त्यावेळेस मग मी बालपण काय संघर्षमयच झालं.
तर तुम्हाला अपंगत्व कसं आलं आणि त्यासाठी तुम्ही कुणाला दोष देता का?
याबद्दल मी कोणा एका व्यक्तीला किंवा डॉक्टरांना, आईवडिलांना दोष देऊ शकत नाही, कारण त्यांचा यामध्ये काही दोष नाही आहेच. मी जन्मताच काही अपंग नाही आहे. त्यामध्ये असं झालं की अंदाजे 5व्या 6व्या वर्षी मला ताप आली आणि तापीमध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी इंजेक्शन दिलं गेलं आणि त्यामध्ये मला पोलिओचे डोस वगैरे दिलेले नसल्यामुळे ते अपंगत्व आलं. त्यामध्ये कोणाला दोष देण्याचा विषयच येत नाही.
तुम्ही हॉस्टेल चालू केलं, सुरुवातीला तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या, जसं की आर्थिक?
गुरुकुल उभारणीमध्ये अडचणी काय आल्या, जे काय आर्थिक असतील, पण सगळं हे जीवनच माझं अडचणीचं आहे. पहिल्यापासून ते आजपर्यंतचं जे आहे हे पूर्ण जीवनच हे अडचणीचं असल्यामुळं एक तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यावर काय बोलावं असं मला तर काय सुचत नाही, कारण सगळ्या अडचणीत मात करत करत मी इथपर्यंत आलेलो आहे.
तर गुरुजी, तुमचं शिक्षण किती झालं?
शिक्षणाबद्दल माझे बोलायचं झालंच तर माझं MA English, MA political science, त्यानंतर B.Ed झालं, M.Ed झालं, M.Com आहे, LTC आहे, अशा पद्धतीनं माझं शिक्षण झालेलं आहे.
तुमचा अंबाजोगाईचा प्रवास तुम्ही थोडक्यात सांगाल का?
अंबाजोगाईच्या प्रवासाबद्दल जर सांगायचं झालं तर अंबाजोगाईमध्ये खूप चांगल्या पद्धतीमध्ये शिक्षण झालं माझं. पहिल्यापासून अभ्यासाची आवड असल्यामुळं मला तिथं चांगले चांगले गुरुजन भेटले, मित्र भेटले आणि सर्वांच्या सहकार्यामुळे मी चांगलं शिक्षण घेऊ शकलो.
तुम्ही जीवन ज्ञानदीप गुरुकुलची उभारणी केली, हा प्रवास तुमचा कसा झाला थोडंसं आम्हाला सांगाल का?
मी 2009 साली संकल्प सामाजिक संस्था याची उभारणी केली. त्याच्या अंतर्गत मी जीवन ज्ञानदीप गुरुकुलची उभारणी केली की या आपल्या भागातील मुलांना चांगलं आणि दर्जेदार शिक्षण मिळावं. आता आपला हे डोंगरपट्टा जो आहे हा ऊसतोड कामगारांचा पट्टा म्हणून ओळखला जातो. तर या ठिकाणची जी मुलं आपल्याकडे येतात चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतात. खूप गरिबाची मुलं असतात, ऊसतोड कामगारांची मुलं असतात, मोलमजुरी करणाऱ्यांची मुलं असतात आणि ह्या मुलांना जे शिकवण्यामध्ये जो आनंद आहे हा खूप म्हणजे एका शब्दात मी सांगू शकत नाही. तो असा प्रवास आहे की आनंददायी प्रवास आहे असं मला वाटतंय.
सर, तुम्ही जवळपास 20 वर्ष झालं हॉस्टेल चालवता, तर तुम्ही तुमच्या अनुभवाने सांगाल का की पालक आपल्या मुलांना हॉस्टेलमध्ये टाकतात आणि कुठंतरी ते कदाचित त्यांचं बालपण हरवतात, असं तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं?
लहान मुलं हे मातीचा गोळा असतात, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, मान्य आहे आपल्याला. पण आईवडिलांपासून जर ज्यावेळेस तुम्ही तोडत असाल त्यावेळेस काही अंशी परिणाम होतोच, नाही असं नाहीये. पण आपण त्याच्यामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं असतं की ते लहान असतात, मग त्यावेळेस कसं आहे, त्यांना आईवडिलांची आठवण न होऊन देणं, त्यांना मनोरंजन करणं, त्यांना करमणुकीचे साधन वेगवेगळे ठेवणं, हे त्यामध्ये आपल्याला आपण करू शकतो. पण ते तुमचा प्रश्न जे रास्तच आहे, ते थोडा बहुत त्याला परिणाम होतोच.
याच गुरुकुलामधून खूप सारी मुलं मोठ्या मोठ्या पदावर गेली आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याचा तर मनापासून मला आनंद आहे. खूप मोठमोठ्या हुद्द्यावर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी पोहोचलेले आहेत. येतात विद्यार्थी भेटण्यासाठी आल्याच्या नंतर आनंद होतो, येतात, दर्शन घेतात. त्यापैकी आता तू पण एक डॉक्टर आहेस, त्याचा बी मला आनंद आहे. असं तुझ्यासारखे भरपूर विद्यार्थी येतात. असं क्षेत्र एकही नाही त्या क्षेत्रात आपला विद्यार्थी गेलेला नाही. फक्त UPSC crack केलेला विद्यार्थी मला पाहायचा आहे. MPSC सारखे क्षेत्र ही क्रॅक झालेले आहेत.
जे तरुण अपंग आहेत, स्पेशली एबल आहेत, त्यांच्यासाठी एक वाक्य सांगा.
त्यांच्यासाठी एका वाक्यामध्ये, एका शब्दामध्ये संदेश देणं खूप अवघड आहे, कारण मी त्या झळा सोसलेल्या आहे, सोसत आहे. त्याची काही अडचणी काय असतात फक्त मी जाणू शकतो. पण त्यांच्यासाठी एक संदेश आहे की बाबा जिद्द, चिकाटी आणि मेहनत यांच्या जीवावर तुम्ही पुढं जा, चांगलं शिका आणि निवनगंडाने ग्रासून जाऊ नका.
सर, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही आताच्या पिढीला, आताच्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
तर एक संदेश आहे की आईवडील शिकवायलेत म्हणून किंवा गुरुजन शिकवायलेत म्हणून तुम्ही शिकू नका. तुम्हाला स्वतः मोठं काहीतरी करायचं आहे म्हणून शिका. याच्यामध्ये शिक्षणामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि जो शिक्षण घेईल तो मोठा झाल्याशिवाय राहणारच नाही. हे माझं मत.
सर, तुम्ही एवढ्या खडतर परिस्थितीतून पुढे आलात, अपंगत्व, खूप साऱ्या अडचणी तुमच्या समोर आल्या, तर या सगळ्या अडचणीमधून तुम्ही समोर आलात, तर याचं श्रेय तुम्ही नक्की कोणाला द्याल?
याचं सर्वस्वी जे श्रेय म्हणालात तुम्ही, त्याचं फक्त माझ्या आईवडिलांना जाईल. कारण एका अपंग व्यक्तीला त्यांनी मोलमजुरी करून किंवा ऊसतोड कामगाराचं काम करून त्यांनी शिकवलं गेलं ना. एखादा अपंग नाही शिकला तर मी उदाहरण माझं देतो, मी जर नसतो शिकलो तर भीक मागून खाल्ल्याशिवाय मला पर्याय नव्हता असं मला वाटते. पण माझ्या आईवडिलांनी मला शिक्षण खूप चांगल्या पद्धतीने दिलं, त्याचं एक श्रेय त्यांना जाईल, दुसरं कोणाला जाऊ शकत नाही.
आजचा प्रवास इथेच थांबतो, पण सरांची कहाणी आपल्याला सांगते, आयुष्यात पाय थांबू शकतात पण स्वप्न थांबवायला नकोत. संघर्ष कितीही मोठा असो, जिद्द आणि मेहनत आपल्याला पुढे नेत असते. धन्यवाद सर, तुमचं आयुष्य म्हणजे आमच्यासाठी एक प्रेरणा आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Dnyaneshwar Tonde या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.